महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पुढे जाणार आहेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेण्यासाठी जानेवारी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी करणारा अर्ज राज्य निवडणूक आयोग आणि सरकारने सर्वोच्च न्यायालयात सादर केला होता. त्यावर मंगळवारी सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाकडून मुदतवाढ मिळाली आहे. यामुळे निवडणूक आयोगासह राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. निवडणूक आयोगाने प्रभागाची पुनर्रचना, आरक्षणे, मतदार याद्या अद्ययावत करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र कर्मचाऱ्यांच्या कमतरतेसह इतर काही कारणांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी मुदतवाढ मागण्यात आली होती. न्यायालयाने ही मागणी मान्य केली. तसेच निवडणूक आयोगाने त्यांच्या ज्या मागण्या असतील त्या संदर्भात सरकारकडे पाठपुरावा करावा असे सूचित केले आहे.